कधी कुणीतरी तुम्हाला सांगितलं आहे का, अरे मागे वळून पाहू नकोस, शुभ नाही? त्या एका क्षणात आपण थांबतो, गोंधळतो आणि मनात प्रश्न उभा राहतो. देवाचं घर इतकं पवित्र, मग तिथून बाहेर जाताना मागे वळून पाहणं अशुभ का मानलं जातं? हाच प्रश्न शतकानुशतके लोकांना भुरळ घालत आला आहे. भारतातील जवळजवळ प्रत्येक प्रदेशात ही एकसमान शिकवण दिली जाते. मंदिरातून परत जाताना मागे पाहू नका. पण त्याचं कारण फार कमी लोकांना माहीत असतं. काही जण म्हणतात, देवाकडून मिळालेली कृपा परत जाऊ नये म्हणून. काही म्हणतात, मागे पाहणं म्हणजे श्रद्धेवर शंका घेणं. आणि काहींना वाटतं हा फक्त एक संस्कार आहे. पण भारतीय परंपरेत कोणतीही गोष्ट विनाकारण नसते. प्रत्येक विधी, प्रत्येक नियम यामागे एक विचार, एक शास्त्र आणि एक मनोविज्ञान लपलेलं असतं. पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले धार्मिक सण, उत्सव, पूजाविधी, राशी भविष्य आणि बरेच काही जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून संजीवनी मराठीची मेंबरशिप नक्की जॉईन करा. प्राचीन काळामध्ये जेव्हा मंदिर म्हणजे केवळ पूजास्थळ नव्हतं, तर ऊर्जेचं केंद्रस्थान मानलं जायचं, तेव्हा देवदर्शन ही केवळ धार्मिक क्रिया नव्हती, ती आत्म्याच्या जागृतीची प्रक्रिया होती. मनुष्य मंदिरात प्रवेश करताना आपल्या दैनंदिन विचार, चिंता, दुःख आणि कामनांचा भार घेऊन आतमध्ये जातो. देवदर्शनाच्या क्षणी तो भार जणू देवाच्या चरणी अर्पण करतो. त्या क्षणी मन आणि ऊर्जा दोन्हीही शुद्ध होतात. देवदर्शन म्हणजे केवळ डोळ्यांनी पाहणं नव्हे, ती एक संपूर्ण मनोप्रक्रिया असते. आपण देवासमोर उभं राहतो तेव्हा आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी त्या कंपनांना अनुभवते. गाभाऱ्यातील शांतता, दीपज्योत, घंटनाद, धूप आणि मंत्र यामुळे वातावरणातील ऊर्जा वाढते. या ऊर्जेचा एक प्रवाह आपल्या शरीरात प्रवेश करतो. हीच ऊर्जा मंदिरातील गर्भगृह म्हणजेच सँक्टम सँक्टोरम या रचनेमुळे केंद्रित स्वरूपात असते. म्हणूनच प्रत्येक मंदिराची रचना विशिष्ट पद्धतीने केली जाते. जिथे देवाची मूर्ती असते त्या ठिकाणी पृथ्वी आणि आकाश यांचं सूक्ष्म संतुलन निर्माण होतं. जेव्हा भक्त देवदर्शन करतो तेव्हा त्याची आभा म्हणजेच ऑरा काही काळासाठी देवाच्या ऊर्जेशी एकरूप होते. त्यानंतर भक्त जेव्हा बाहेर निघतो तेव्हा त्याच्या शरीराभोवती ती ऊर्जेची पातळ परत टिकून राहते.
जर त्या क्षणी तो भक्त मागे वळून पाहतो तर त्याची दृष्टी परत त्या केंद्रस्थानी जाते, जिथून ऊर्जा प्रवाहित झाली होती. या कृतीमधून ऊर्जेचा प्रवाह उलटा होतो. म्हणजेच जे शक्तिकेंद्र आपल्या दिशेने प्रसारित होतं त्याच्याकडे आपण पुन्हा आपली प्रतिक्रिया लहर पाठवतो. यामुळे संतुलन तुटतं. हे शारीरिक स्तरावर कदाचित क्षुल्लक वाटेल, पण सूक्ष्म ऊर्जा स्तरावर ही एक डिस्कनेक्ट घडवते. स्कंदपुराणात म्हणजेच काशीखंडामध्ये असं सांगितलं आहे की देवदर्शन केल्यानंतर मागे पाहणारा हा भक्त देवकृपेच्या प्रवाहात खंड घालतो. म्हणजेच देवाकडून आलेली कृपा, शांती आणि आशीर्वाद यांचा परिणाम हा अपूर्वच राहतो. गरुड पुराणात म्हटलं आहे, दर्शनानंतर मागे पाहिल्यास ते पुण्य अर्धं राहतं, कारण भक्ताने देवावर विश्वास न दाखवता पुन्हा त्याच स्थानी दृष्टी वळवली. या वाचनांमधून हे स्पष्ट होतं की मागे वळून पाहणं म्हणजे श्रद्धेतील शंका दर्शवणं आणि देवाशी झालेल्या ऊर्जात्मक संवादाला अडथळा आणणं. पण जेव्हा आपण देवदर्शन केलं तेव्हा आपण देवाशी संवाद साधला. आता परतीचा मार्ग म्हणजेच त्या संवादाचं फळ घेऊन जगात परत जाणं. जर त्या क्षणी आपण मागे पाहिलं तर आपण म्हणत आहोत, माझा विश्वास अजून पूर्ण झालेला नाही, मला पुन्हा खात्री हवी आहे. ही मानसिक स्थिती श्रद्धेला दुर्बल बनवते. प्राचीन मंदिर वास्तुशास्त्रामध्ये गाभाऱ्याचा दरवाजा साधारणपणे अरुंद आणि उंच असायचा, कारण त्या मार्गातून ऊर्जेचा प्रवाह नियंत्रित स्वरूपात बाहेर यावा म्हणून. भक्त जेव्हा बाहेर पडतो तेव्हा त्याचं शरीर त्या ऊर्जेच्या वर्तुळातून पुढे सरकतं. जर तो मागे वळून पाहतो तर त्याची नजर पुन्हा त्या शक्ती केंद्रावर केंद्रित होते आणि त्याचा परिणाम मनोवैज्ञानिकदृष्ट्या केंद्रावर परत ओढलं जाणं असा होतो. हे केवळ धार्मिक नाही तर मानसिकदृष्ट्यासुद्धा महत्त्वाचं आहे. मनुष्य जेव्हा देवदर्शन करून बाहेर पडतो तेव्हा त्याच्या मनामध्ये शांतता, समाधान आणि स्थैर्य निर्माण झालेलं असतं. पण त्या क्षणी मागे पाहिलं की मन पुन्हा त्या क्षणात अडकतं. जणू ध्यानावस्थेतून बाहेर येऊन पुन्हा त्याच विचारात जाणं. त्यामुळे मानसिक संतुलन बिघडण्याची शक्यता असते. भारतीय समाजात प्रत्येक कृतीला संस्कार म्हणतात, म्हणजे ती मनाला एक दिशा देते. मागे न पाहणे हा संस्कार म्हणजे जीवनाकडे पुढे पाहण्याची शिकवण आहे. मंदिरातून बाहेर जाताना मागे न पाहणं हे प्रतीक आहे. देवा, तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मी तुझं दर्शन घेतलं, आता माझं कर्म पूर्ण श्रद्धेने करीन.
यामागे एक मानसशास्त्रीय अर्थसुद्धा आहे. मनुष्याच्या जीवनात श्रद्धा आणि शंका हे दोन प्रवाह सतत असतात. श्रद्धा आपल्याला पुढे घेऊन जाते आणि शंका आपल्याला मागे ओढते. काही ठिकाणी लोक म्हणतात की मागे पाहिल्यास देवाची कृपा ही मागेच राहते. हा वाक्यप्रचार प्रतिकात्मक आहे, कारण प्रत्यक्षात कृपा कुठे राहते असं नाही, पण भक्ताच्या मनातील ऊर्जेचा प्रवाह तुटून जातो. देवदर्शन ही अंतर्मनाची अनुभूती आहे. तिचं फळ आपण मनात घेतो. मागे पाहिलं की आपण ती अनुभूती बाह्य जगात परत शोधायला जातो. बऱ्याच जणांना असं वाटतं की हा फक्त एक भीती निर्माण करणारा नियम आहे, पण प्रत्यक्षामध्ये हे सूक्ष्म ऊर्जेचं विज्ञान आहे. जसं की ध्यान करताना आपल्याला सांगितलं जातं, ध्यान संपल्यावर डोळे सावकाश उघडावे, बाहेर लगेच गोष्टींकडे पाहू नका. तसंच देवदर्शनानंतरसुद्धा मनाला थोडा वेळ अंतर्मुख ठेवणं आवश्यक असतं. मागे वळून पाहिलं की ते अंतर्मुख मन पुन्हा बाहेरच्या दिशेने धावू लागतं. देवदर्शन म्हणजे देवाकडून मिळालेलं प्रेरणाशक्तीचं बीज आहे आणि त्या बीजाला स्थिरता देण्यासाठी आवश्यक असतो तो म्हणजे विश्वासाचा एक क्षण. तो क्षणच आपण मागे वळून पाहून मोडून टाकतो. पुढे, माणसाचं शरीर हे केवळ मांस आणि हाडांनी बनलेलं नाही. आपल्या शरीराभोवती एक सूक्ष्म ऊर्जा कवच असतं, ज्याला आभामंडल म्हणतात. त्याला इंग्लिशमध्ये ऑरा फील्ड असे सुद्धा म्हणतात. हे आभामंडल आपल्या विचारांनुसार, भावनांनुसार आणि वातावरणानुसार बदलत असतं. जेव्हा आपण मंदिरात प्रवेश करतो तेव्हा ते आभामंडल देवाच्या कंपनांशी संपर्कात येतं आणि अधिक तेजस्वी होतं. देवदर्शनानंतर हे आभामंडल एका विशिष्ट पातळीवर स्थिर होतं. पण जर आपण मागे पाहिलं तर त्या स्थिरतेला धक्का बसतो, कारण आपली दृष्टी आणि मन पुन्हा मूळ ऊर्जा केंद्रांकडे रिव्हर्स कनेक्शन तयार करतात. यामुळे शरीरामध्ये निर्माण झालेला ऊर्जा प्रवाह कधीही स्थिर राहत नाही, तो खालीवर होत राहतो. वास्तुशास्त्रात एक सुंदर सूत्र आहे, ऊर्जा ज्या दिशेने जाते त्या दिशेने दृष्टी ठेवावी, तीच दिशा प्रगतीची असते. मागे पाहणं म्हणजे भूतकाळाशी, शंका आणि अपूर्णतेशी जोडलेलं मन, आणि देवदर्शनानंतरचं जीवन म्हणजे विश्वास, समर्पण आणि नवनिर्मितीचं प्रतीक असतं. मंदिरातील काही वास्तुशास्त्रीय घटक याच विचाराला अधोरेखित करतात. उदाहरणार्थ ध्वजस्तंभ. देवाच्या समोर उभा असलेला ध्वजस्तंभ हा भक्ताच्या ऊर्जेचा प्रसारणाचा मार्ग मानला जातो.
भक्त देवदर्शन करून बाहेर पडतो तेव्हा त्या स्तंभाच्या दिशेने पुढे जातो. म्हणजेच त्याची ऊर्जा देवाच्या कृपेशी एकत्र येऊन जगामध्ये पसरते. जर तो मागे पाहतो तर तो प्रवाह उलट दिशेने वळवतो. याच तत्त्वावर प्राचीन मंदिरांमध्ये एक नियम होता. गर्भगृहातून बाहेर पडताना थेट बाहेर जाण्याऐवजी भक्तांना दोन तीन पायऱ्या किंवा फिरून बाहेर पडावं लागायचं. हे करण्यामागचं कारण म्हणजे ऊर्जेला स्थिर ठेवणं आणि प्रवाहाला नैसर्गिक दिशा देणं असं असतं. विश्वास म्हणजे देवाकडे पाहणं आणि संशय म्हणजे मागे पाहणं, असं संत तुकारामांनी सांगितलं आहे. मंदिरातून बाहेर पडताना मागे पाहणं म्हणजे आपण केलेल्या अर्पणाकडे पुन्हा संशयाने पाहणं. आपण विचार करत आहोत, देव खरंच ऐकेल का? पण श्रद्धा म्हणजे विचार न करता पूर्ण समर्पण करणे. मागे न पाहणं म्हणजेच त्या समर्पणावर शिक्कामोर्तब करणं असं असतं. वैष्णव परंपरेमध्ये, विशेषतः दक्षिण भारतातील मंदिर संस्कृतीत हा नियम अत्यंत काटेकोरपणे पाळला जातो. तिथे भक्त मंदिरातून बाहेर पडताना हात जोडून, डोकं झुकवून पुढे चालत जातो. हे केवळ शिस्तीचं नव्हे, तर ऊर्जेचं संरक्षण करण्याचं प्रतीक आहे. त्या क्षणी भक्ताने देवाला अर्पण केलेले विचार, भावना आणि संकल्प हे त्याच्याच आत पुन्हा स्थिर व्हावेत म्हणून मागे न पाहणं आवश्यक मानलं गेलं आहे. शैव संप्रदायातसुद्धा अशीच व्याख्या सापडते. महादेवाकडे पाहून नंतर मागे पाहू नकोस, कारण जेव्हा तू त्याच्याकडे पाहिलंस तेव्हा तू स्वतःला विसरलास, असं शैव आगमांत म्हटलं आहे. शाक्त परंपरेत म्हणजेच देवी उपासनेमध्ये या कृतीचा अर्थ आणखी सूक्ष्म आहे. देवी ही माया आणि प्रकृतीचे प्रतीक असल्याने मागे पाहणं म्हणजे त्या मायेच्या जगात पुन्हा ओढलं जाणं. दर्शनानंतर बाहेर पडताना मागे न पाहणं म्हणजेच भक्त मनाने बाह्य जगातून बाहेर येऊन आध्यात्मिक मार्गावर जाण्याचा निर्णय घेतो. देवीसमोर जेव्हा आपण उभे राहतो तेव्हा ती आपल्याला सांसारिक बंधनांपासून मुक्त करते आणि मागे पाहिल्यास पुन्हा त्याच बंधनात अडकण्याचा संकेत होतो. काही संप्रदायांमध्ये मागे न पाहण्याचा अर्थ देवाकडे पाठ करून जाणं म्हणजेच त्याच वाचन पाळणं असा घेतला जातो. जेव्हा भक्त मागे न पाहता निघतो तेव्हा तो देवाला सांगतो, मी तुला विसरलो नाही, तर आता तुझ्या कृपेवर विश्वास ठेवतो. हे म्हणजे भक्तीतील परिपक्वता आहे. बालभक्त देवाकडे मागणी घेऊन येतो, परंतु ज्ञानी भक्त देवावर पूर्ण विश्वास ठेवून निघतो. या दोघांमध्ये फरक म्हणजेच मागे पाहणं आणि न पाहणं.
संस्कृतीच्या दृष्टीने पाहिलं तर मंदिरातून मागे पाहणे हे अपूर्ण भक्ती मानलं गेलं आहे. कारण मंदिर म्हणजे आत्मशुद्धीचं केंद्र. तिथे आपण मनातील विचार धुवून टाकतो. बाहेर पडताना मागे पाहणं म्हणजेच त्या धुतलेल्या अशुद्धतेकडे पुन्हा पाहणं असतं. म्हणूनच ही कृती नकारात्मक ऊर्जेचा पुनःप्रवेश मानला गेला आहे. अनेक संतांनी या भावनेचं सुंदर वर्णन केलं आहे. नामदेव महाराज म्हणतात, देव भेटला तेव्हा मागे पाहू नकोस, कारण मागे पाहिलास तर तो पुन्हा अदृश्य होईल. यामागे सूक्ष्म अर्थ असा आहे की भक्ताने एकदा अनुभवलेली देवभक्ती पुन्हा संशयाने तपासू नये. श्रद्धा ही अनुभवावर उभी असते, तर्कावर कधीच नाही. आता पाहूया मानसशास्त्रीय दृष्टीने या प्रथेचा अर्थ काय होतो. मनोविज्ञान आपल्याला सांगतं की मानवी मन दोन भागात विभागलेलं असतं, सजग म्हणजे कॉन्शियस आणि अवचेतन म्हणजे सबकॉन्शियस. जेव्हा आपण देवदर्शन घेतो तेव्हा आपल्या सजग मनातून एक संदेश अवचेतनामध्ये पोहोचतो, मी देवावर विश्वास ठेवतो. हा संदेश काही क्षणांसाठी आपल्यात आत्मविश्वास, शांतता आणि सुरक्षिततेची भावना निर्माण करतो. पण जर आपण त्या क्षणी मागे पाहिलं तर आपलं मन पुन्हा बाह्य जगाशी जोडतं, म्हणजेच देवाकडे निर्माण झालेली विश्वासाची साखळी तुटून जाते. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले धार्मिक सण, उत्सव, पूजाविधी, राशी भविष्य आणि बरेच काही जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून संजीवनी मराठीची मेंबरशिप नक्की जॉईन करा. मनाच्या अभ्यासात अँकरिंग नावाचा एक सिद्धांत आहे. जेव्हा एखाद्या ठिकाणी किंवा कृतीशी आपण विशिष्ट भावना जोडतो तेव्हा ती भावना दीर्घकाळ टिकते. मंदिरातून पुढे चालत बाहेर पडणं म्हणजे त्या भावनेला पुढे नेणं, पण मागे पाहणं म्हणजे ती अँकर तोडणं. म्हणूनच अनेक मानसशास्त्रज्ञ मानतात की या प्रथेचा अर्थ मनोविज्ञानाच्या भाषेत पॉझिटिव्ह फोकस मेंटेनन्स असा आहे, म्हणजेच सकारात्मक भावनांना टिकवून ठेवणं. या दृष्टिकोनातून पाहता मंदिरातून मागे पाहणं म्हणजेच मनाच्या सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह खंडित करणं. म्हणूनच धर्मग्रंथांनी सांगितलं, देवदर्शनानंतर पुढे चला, मागे पाहू नका. ही केवळ आज्ञा नाही, तर मानसशास्त्रीय संरक्षण आहे. कारण मनात निर्माण झालेला भक्तिभाव, शांती आणि संतुलन हा क्षणिक असतो. आपण त्याला जपलं पाहिजे आणि त्यासाठी मागे न पाहणं हे पहिलं पाऊल आहे.
आता विज्ञान काय म्हणतं ते बघू. वास्तुशास्त्र आणि ऊर्जा विज्ञान सांगतात की मंदिरांची रचना अशी असते की गर्भगृहात सर्वाधिक चुंबकीय आणि ध्वनी ऊर्जा एकवटलेली असते. जेव्हा भक्त त्या दिशेने उभा राहतो, तेव्हा त्याच्या शरीरातील सूक्ष्म ऊर्जा म्हणजेच चक्रे या स्पंदनांनी सक्रिय होतात. ही प्रक्रिया एका सूक्ष्म चुंबकीय प्रवाहासारखी असते, जी देवाकडून भक्तांपर्यंत पोहोचते. दर्शनानंतर मागे पाहिल्यास हा प्रवाह उलटा होतो आणि संपूर्ण ऊर्जा विस्कळीत होते. आधुनिक विज्ञानानुसार मानवी मेंदू जेव्हा भक्तिभाव, कृतज्ञता किंवा प्रार्थना यांसारख्या भावनांचा अनुभव घेतो, तेव्हा त्यांच्यामध्ये सेरोटोनिन आणि डोपामाइन यासारखी सुखदायक रसायने निर्माण होतात. या हॉर्मोन्समुळे शरीरामध्ये शांतता आणि समाधान निर्माण होतं. त्या क्षणी जर आपण मागे वळून पाहिलं तर मेंदू पुन्हा बाह्य उत्तेजनांकडे वळतो, जसं की इतर लोक, आवाज आणि हालचाल, आणि त्यामुळे त्या रासायनिक संतुलनामध्ये व्यत्यय येतो. म्हणूनच विज्ञान म्हणतं की प्रार्थना किंवा ध्यानानंतर काही क्षण शांतपणे पुढे जाणं हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. आता पाहूया या प्रथेला समाजशास्त्रीय अर्थ. मानव समाज परंपरांमुळे एकत्र राहिला आहे. या परंपरा फक्त विधी नसतात, त्या समाजातील अनुशासन टिकवून ठेवतात. मंदिरातून मागे न पाहता बाहेर पडणं म्हणजे भक्तीमधील नम्रता आणि शिस्त यांचं प्रतीक आहे. यामुळे मंदिरात गोंधळ होत नाही, भक्तांचे मन एकाग्र राहते आणि देवदर्शनाला एक क्रमबद्धता मिळते. याच तत्वाचा वापर जीवनात सुद्धा होतो. जसं की जीवनातील अडचणी, भूतकाळातील अपयश किंवा दुःख यांच्याकडे सतत मागे पाहत राहणं म्हणजेच पुढचा प्रवास अडवणं. पण जो व्यक्ती देवावर विश्वास ठेवून पुढे चालतो तोच स्थिर राहतो. म्हणजेच ही प्रथा केवळ मंदिरापुरती मर्यादित नसून ती आपल्याला शिकवते, भूतकाळ सोडा, वर्तमान जगा आणि विश्वासाने पुढे चला. संत वचनांमध्ये सुद्धा या भावनेचा उल्लेख सापडतो. संत ज्ञानेश्वर म्हणतात, जो देवावर विश्वास ठेवतो तो मागे पाहत नाही, कारण त्याला माहीत असतं की देव त्याच्या मागेच उभा आहे. मागे न पाहणं म्हणजेच देवावर पूर्ण विश्वास ठेवणं. हेच भावनिक संतुलन, हेच श्रद्धेचं तत्त्वज्ञान आहे. धन्यवाद.